हॅलो, नमस्कार. आणि बघा, आज आहे कन्यापूजनाचा दिवस. अ, जसं अष्टमी आणि नवमीला आपण कन्यापू कन्यापूजन हे करत असतो आणि हा अ, सगळ्यात छान दिवस असतो. पूर्ण नवरात्रसुद्धा आपण कन्यापूजन किंवा एखाद्यासुद्धा कन्येला जर आपण काही दान करू शकत असू तर ते खूप छान असतं. पण आजकाल असं असतं ना, शाळा किंवा ट्युशन्स वगैरे आणि मुलींचे पण वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज, क्लासेस असतात, त्यामुळे मुलींना वेळ मिळेलच असं शक्य नसतं. तर एका दिवशी बऱ्याच कन्यांना बोलवू शकतो आपण, जेवढ्या आपल्याला मिळतील तेवढ्या, किंवा म्हणजे एक कन्येलासुद्धा आपण बोलवलं तर त्यामध्ये सुद्धा समाधान मानायचं, कारण की आजकाल असं पटकन कोणी कोणाच्या घरी जात नाही. पण आमच्या इथे बिल्डिंगमध्ये बिलकुल तसं नाही आहे. ऑलरेडी माझी तयारी तर ऑलमोस्ट तशी झालेली आहे आणि मुली मला सांगून गेल्या आहे, काकू आम्ही ट्वेल्थ फ्लोअरला जाऊन येतो, दहा मिनटात तुम्ही काय असेल ते तयारी करून ठेवा. म्हणजे इतक्या छोट्या छोट्या मुली असतात, पण ते इतक्या बिझी असतात ना आजच्या दिवशी की आपण त्यांना काही म्हणूच शकत नाही की थांबा किंवा काय. बिलकुल त्यांना वेळ <laughs> नसतो एकदम. आज त्यांच्यासाठी जो टाईम असतो ना तो एकदम म्हणजे आपण त्यांना समजून घ्यायचं असतं आजच्या दिवशी. आणि आरतीची वगैरे पण तयारी करायची आहे. आणि म्हटलं ठीक आहे, एखाद दिवशी थोडंसं उशिरा करूया आरती, पण आधी कन्यापूजन, त्या मुलींना पण दुसरीकडे जायचं असतं. मग ते कसं होतं, फ्लोअर वाईज म्हणजे एका एका विंगला, एक एक फ्लोअरला जसं जसं जमतं आहे तसं तसं त्या येऊन जातात. मग त्यांना दुसऱ्या विंगला, बीला, सीला असं जाता येतं. कारण मग परत एवढं लिफ्टने जरी असलं तरी एवढ्या सगळ्या मुली, मग त्यांचं त्या बरोबर अरेंज करत असतात. म्हणजे माझी आरूसुद्धा त्याच्यामध्ये असते की मम्मा आम्ही आता ही विंग आहे ना ती कवर करतोय आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या विंगला जातोय. तर आता माझी सगळी तयारी झाली आणि ते येतीलच थोड्या वेळात, तर नक्की कंटिन्यू करा. आणि इतकी छान आजच्या दिवशी मुलींची धावपळ असते आणि तो त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद, म्हणजे अगदी साक्षात देवी आपल्या घरामध्ये प्रवेश केला आहे देवीने. इतकं छान वाटतं ना आपल्याला, देवी स्वरूप असतात आजच्या दिवशी सगळ्या कन्या. तर बघा इतक्या सुंदर सुंदर नटून थटून येत असतात की बस समाधान वाटतं एकदा आपण त्यांच्याकडे जेव्हा बघतो. इतकी छान आपल्याला पूजा करायला मिळते, तर खूप छान वाटत असतं. आणि हे पण येतील ऑफिसमधून, त्यांना म्हटलं जसं जमेल तसं पटकन या, म्हणजे मग त्यांना पण असं काही नाही की आपणच केलं पाहिजे. खरं घरातले जे पण आहे त्यांनी कन्यापूजनाचा कन्यापूजनामध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि आपल्यासाठी आपल्या कुलदेवीचा किंवा नवदुर्गांचा आशीर्वाद ह्या पूर्ण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या आयुष्यासाठी, आपले सगळ्या गोष्टी नीट मार्गी लागावा लागाव्या यासाठी खूप छान असतो हा दिवस किंवा हे पूजन वगैरे केलेलं. तर अर्थातच त्यांचा पण सहभाग याच्यामध्ये असेल. आता माहिती नाही ते ऑफिसमधून केव्हा येतात आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी होतील. असो, त्यांच्या वतीने मी कंटिन्यू करेल जे आहे ते कन्यापूजन वगैरे, मुलींना जे काही दान वगैरे द्यायचं आहे किंवा छान पूजा करायची आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
हॅलो, नमस्कार. आणि बघा, आजचा दिवस आहे हा कन्यापूजनाचाच, म्हणजे अष्टमी किंवा नवमीला आपण हे कन्यापूजन करू शकतो. तर ह्या छान छान गोड गोड छोट्या छोट्या kumarika माझ्याकडे आलेल्या आहेत आणि पहिली kumarika <laughs> मी आरूचं पूजन केलेलं आहे. तर झालं असं की मी व्हिडिओ आधी तिचा अटॅच केला आहे, पण तिच्या मैत्रिणी बिलकुल तिला बसू द्यायला आधी पूजेला तयार नव्हत्या आणि मी इथे व्हिडिओ क्लिप जी लास्ट होती ती फर्स्टला घेतली आणि इथे आरूचं क कन्यापूजन करते. तर तिच्या पायावर दूध जेव्हा आपण घालतो ना तेव्हा तिला खूप राग येतो, तिला बिलकुल दूध असं आवडत नाही आणि खूप छान मुली हे सगळं आवडीने करून घेत असतात आणि खूप आवडतं आरूलासुद्धा हे. आणि कसं झालं ना, ह्या चार पाच वर्षात अशी ती एकदम त्यामध्ये पक्की होऊन गेली, एकदम ट्रेंड होऊन गेली की यानंतर हे करायचं, त्यानंतर ते करायचं असं. आणि हे आठ दहा दिवस झाले तिचं हेच चालू आहे की कन्यापूजन आहे, मी कन्या आहे, मी कन्या आहे, मग मला रागवायचं नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही. अशा गोष्टी करून ती काही ना काही वशीला लावत असते आणि आपल्या <laughs> चुकांवर पांघरूण घालत असते. असो, तर आजच्या दिवशी कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. ह्या आणि ह्या नऊ दिवसात देखील कन्यांना, सवाष्णींना जेव्हा आपण त्यांना ओटी भरतो, पूजा करतो, तर ते खूप छान आणि ह्या गोष्टी ना भाग्यात असाव्या लागतात. आणि ही छोटी मोठी काहीतरी देवीची, आपल्या कुलदेवतेची काहीतरी आपल्याकडून सेवा होत असते असंच म्हणायचं की बघा, इतकं सुंदर लहान मुली हे सगळं करू देतात ना. आणि kumarika पूजनाचं जे वय असतं ते दोन ते दहा वर्ष वयाच्या मुलींना आपण इथे kumarika पूजन हे करू शकतो. तर kumarika पूजन हे म्हणजे navratri चा प्राण जरी आपण म्हटलं तरी चालेल की तो navratri चा प्राण असतो. देवीला आवडणारा ह्या नऊ दिवसातला म्हणजे ह्या दहा दिवसातला सर्वात आवडणारा दिवस तो म्हणजे अष्टमीचा. म्हणूनच अष्टमीला होम हवन पूजा केली जाते. मोठ्या मोठ्या मंदिरांमध्ये, कुठे आपल्या कुलदेवतेच्या क्षेत्रीसुद्धा बघा तर होम हे केला जातो.
किंवा आपण घरातसुद्धा एक छोटासा होम हा अष्टमीच्या दिवशी करायला हवा. आता ह्यावेळी मी काही होम वगैरे केलेला नाही, पण म्हणजे बऱ्याच काही गोष्टी होत्या, बरीच धावपळ चालू आहे, त्यामुळे मी ह्यावर्षी काही होम वगैरे केलेला नाही. अर्थातच पुढच्या वर्षी नक्की नक्की आणि नक्कीच आपण आपल्या नवीन घरात असू तर तेव्हा होम हवन, पूजा आणि अजून बऱ्याच काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायला मला नक्की नक्की आवडेल. तर यासाठी आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. तर बघा इथे अशा सुंदर सुंदर छान छान अशा वस्तू मी इथे आणलेल्या आहे. आणि मुलींचं कसं असतं ना, काकू मला हे आवडतंय ते आवडतंय, तर त्यांच्या आवडीप्रमाणे जर दिलं ना तर त्यासुद्धा खुश होतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आपल्यालासुद्धा खूप आनंद होतो की कन्यापूजन ह्याचं आपलं सार्थक झालं नऊ दिवसाचं, हे आपल्याला वाटतं. तर बघा इथे कसं असतं, कन्यापूजन हे navratri चा प्राण असतोच. अष्टमीला किंवा नवमीला किंवा नऊ दिवसात केव्हाही आपण कन्यापूजन, सवाष्णीपूजन हे केलंच पाहिजे. तर कन्यापूजनाला कसं करायचं असतं तर कुमारिकांना आमंत्रण द्यायचं असतं. आता इथे तुम्ही बघताय मी आरूला सांगून अगदी चार ते पाच कुमारिकांना बोलवलं होतं. तर असं मी का केलं, तर आता हे माझं तिसरं वर्ष आहे इथलं, ह्या घरातलं. तर इथे ना तीन चार मुलींना जरी सांगितलं तर खूप साऱ्या मुली येतात. एकीच्या ओढीने दुसरी, चल ह्या काकूंकडे बोलवलं आहे, तिकडे बोलवलं आहे, असं करून खूप साऱ्या मुली येतात. म्हणजे त्या न बोलवत्या न बोलवता त्यांच्या येण्यामध्ये सुद्धा इतकं समाधान वाटतं ना. तर मी माझ्या फ्लोअरवरच्या एक दोघीजणी किंवा ज्यांच्या मम्मांचे नंबर माझ्याकडे आहेत त्यांना कॉल करून, मेसेज करून मी सांगितलेलं. पण झालं असं, इतक्या साऱ्या मुली आल्या, म्हणजे लास्ट लास्टपर्यंत रात्री साडेनऊपर्यंत सतरा मुली माझ्या झाल्या होत्या इकडे. सोळा सोळा की सतरा काहीतरी मुलींचं मी इकडे पूजन केलं होतं आणि खूप छान आणि समाधान वाटलं मला. खूप छोट्या छोट्या पण मुली होत्या. तर बघा इथे आरूचं अजूनही येणं जाणं चालूच होतं, कारण त्यांना आता कोणत्या वरच्या फ्लोअरवर सुद्धा पूजेसाठी बोलवणं आलं होतं तोपर्यंत. आणि हे असं कंटिन्यू चालू असतं, सप्तमीपासून पण चालू असतं, कधी काही वेळेस पंचमीला पण बोलवतात. तर मुलींचा हा आनंद, उत्साह हे सगळं बघण्यातच आपला आनंद असतो. आणि म्हणतात ना, देवीचा वास नऊ दिवसांमध्ये आपल्या सभोवताली असतो, तो हाच असतो. या मुलींचं खेळणं, बागडणं, त्यांचा आनंद, त्यांच्या त्या मिळणाऱ्या वस्तू किंवा ज्या हेअर ॲक्सेसरीज मिळतात, मेकअपचं काही मिळतं, खाऊ मिळतो, फळं मिळतात, ते सगळं त्यांना मिळतं. त्यामध्ये त्यांचा जो आनंद असतो त्यातच आपला आनंद असतो. तर कसं असतं, नवरात्रीचा पहिला दिवस हा पहिल्या दिवशी आपण एक kumarika बोलवू शकतो किंवा दुसऱ्या दिवशी दोन kumarika, तिसऱ्या दिवशी तीन kumarika, असं करून आपण नऊ दिवस नऊ कुमारिकांपर्यंत असं देखील बोलवू शकतो. किंवा पहिल्या दिवशी आपण एका कुमारिकेला बोलवलं आणि तीच kumarika आपण नऊ दिवस तिला जे काही खाऊ असेल किंवा तिला जे आवडतं ते तिच्यासाठी नऊ दिवस देत राहिलो तरीही चालतं. नाहीच जमलं तर नवरात्रात संपूर्ण नवरात्रीमध्ये एका दिवशी तरी एका सवाष्णीचं की पूजन हे केलं पाहिजे, तिची ओटी भरली पाहिजे, तिला काहीतरी फराळाचं फळ, एखादी वस्तू, एखादं वस्त्र असं दान दिलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण आपल्या कुलदेवतेची ओटी देखील भरली पाहिजे. तर बघा, आता कुलदेवतेच्या स्थानी जाऊनच आपण ओटी भरावी का? तर असं काही नाही की प्रत्येक वेळी, आता जसं आमची माहूरची रेणुका माता आहे, तर आता माहूरला जाणं आत्ता तर शक्यच नाही आणि ते पण नवरात्रात, असं न असं काही नाही असं म्हणून पण चालत नाही. आईचं बोलावणं आलं तर आत्ताही आपण जाऊ शकतो. म्हणजे जेव्हा देवीचं आपल्याला बोलावणं असतं तेव्हा खरंच आपण जाऊच शकतो. आणि हा माझा एक एक्सपिरियन्स आहे. पुढच्या काही एक दोन व्हिडिओनंतर मी तो व्हिडिओ शेअर करणार आहे तुमच्या तुमच्यापर्यंत, तर नक्की बघा आपल्या चॅनलवरचं हे व्हिडिओसुद्धा. त्यात मी माझा तो अनुभव देखील सांगणार आहे की कशा अचानक गोष्टी घडत असतात. आणि ही बघा किती छोटूशी छोटूशी आणि गोडुली अशी kumarika इथे बसली, इतकी क्यूट आहे ना ही, इतकी निरागस आहे, खूप गोड तिच्या चेहऱ्यावरचे भाव आहेत. <laughs> म्हणजे आरूला तर खूप आवडते ती, आरूच्याच वयाची आहे, साधारण काहीतरी सहा सात महिन्यांचा फरक आहे, पण इतकी गोड आहे ना बोलायला पण. हां, तर मी तुम्हाला सांगत होते की आपण आपल्या कुलदेवतेच्या स्थानी जरी जाऊ शकत नसलो तर एखादं देवीचं आपल्याजवळ मंदिर असतंच, म्हणजे आपल्या कुलदेवतेचं, तिथे जाऊन तुम्ही ओटी भरू शकता. किंवा घरात जे आपण दिवा लावलेला असतो, फोटोची रोजची पूजा, रोजची माळ बदलतो, ते तिथे देखील आपण देवीची ओटी भरू शकतो. अष्टमीला भरा, पहिल्या दिवशी भरा, केव्हाही भरा, पण नऊ दिवसात एकदा अष्टमीला भरली तर अतिशय छान असतं. नवव्या दिवशी भरली तरीही छान असतं. तर मी तर कसं करते ना की नऊ दिवस नऊ देवांची देव्यांची ओटी भरत असते. हे मला सासूबाईंनी लावून दिलेली सवय म्हणा किंवा संस्कार म्हणा, तर सासूबाईंपासून मला ही सवय लागली आहे. आई पण असंच करायची, पण आईबरोबर प्रत्येक वेळी जाणं हे जमत नसायचं कॉलेजमुळे वगैरे, तर आई आईचीच जात असायची. पण कसं असायचं, सासूबाईंना म्हणजे एक संसारात आपण जेव्हा ह्या गो पडतो आणि ह्या गोष्टी आपण करायला लागतो तेव्हा सासूबाईंबरोबर मी जायची आणि त्यातला आनंद मला मिळत गेला, त्या गोष्टी कळत गेल्या, त्याचं महत्त्व कळत गेलं. आणि मग मी जायला लागले सासूबाईंबरोबर, तेव्हापासून मला ही लागलेली सवय की नऊ दिवस नऊ देव्यांची ओटी भरायची आहे. तर ह्यावेळी काय झालं, पावसामुळे बऱ्याच गोष्टी काही शक्य झाल्या नाही. तर जसं जसं जमेल मी त्या त्या देवींची ओटी देखील भरली आहे आणि भरेन यानंतरही पौर्णिमेपर्यंत जसं जसं मला जमेल तसं मी कुलदेवतेची पण ओटी भरून आलेली आहे. आणि आमची ग्रामदेवता भद्रकाली माता आणि ग्रामदेवता कालिका माता यांचीसुद्धा मी ओटी भरलेली आहे. तर आता पुढच्या काही दिवसात जसं होईल तसं मी पुढच्याही ओटी भरून घेईन. आणि बघा, सगळ्यात पहिले काय असतं ना, कुमारिकेला पहिले पाटावर बसवून तिचं पाद्यपूजन करायचं असतं. त्यानंतर तिला हळदी कुंकू लावायचं. तिच्या पायांच्या उजव्या अंगठ्याला आधी हळदी कुंकू लावून मग दोन्ही पाय म्हणजे दोन्ही पायांचं नंतर पूजन करून तिला जी वस्तू आवडते आहे ती वस्तू द्यायची. आपण जे वस्त्रदान देणार असू ते द्यायचं आणि तिला भोजनाला सांगितलं असेल तर ते द्यायचं किंवा तिला काही खाऊ वगैरे देणार असू तर ते पण इथे देऊन घ्यायचं. आणि अशी छान अशी पूजा त्यांची करायची. त्यानंतर त्याही खुश आणि आपणही खुश. तर खूप छान वाटतं हे सगळं करताना. आणि ह्या घरात आल्यापासून मी ह्या गोष्टी करायला लागली. याआधी कसं असायचं की जोपर्यंत आरू नव्हती तोपर्यंत तर ह्या गोष्टी घ घरामध्ये छोट्या प्रमाणातच घडायच्या. कसं असतं, आपल्याला जेव्हा कन्या असते ना तेव्हा ह्या गोष्टी करण्यात अजून खूप उत्साह येतो. आणि माझी आरू पण अशी माझ्यासारखी आहे की तिला ह्या गोष्टींमधनं खूप आनंद मिळतो, तिला त्या करून घ्यायला पण खूप आवडतात. आणि ह्यांचं महत्त्व मी तिला सांगतच असते, पण ती स्वतः मोबाईल घेऊन ह्या नऊ दिवसात तिने देवींच्या गोष्टी ऐकल्या, कसा देवीने राक्षसाचा कसा दैत्याचा वध केला, ह्या सगळ्या गोष्टी ती मला सांगत असते ह्या गोष्टी पाहिल्यावर. तर म्हणजे हे छान असतं, जसं आपण करू तसं मुलांवर संस्कार होत असतात. तर इथे पण मी छान अशी पूजा करून घेते. आणि कसं असतं, शेवटी शेवटी ना मुलींना जे राहतं, जो कलर राहतो तोच त्यांना ॲक्सेप्ट करावा लागतो, ऑप्शन राहत नाही. तर अरुणी तर खूप साऱ्या वस्तू डबल डबल घेतलेल्या आहेत, दोन दोन तीन तीन, हा कलर मला, तो कलर मला. तिने आत्तूकडे पण असंच केलं त्या दिवशी. आणि आता बिल्डिंगमध्ये बऱ्याच ठिकाणी मला हळदी कुंकवाला ओटी भरायला आणि तिलासुद्धा पूजनासाठी बोलवलं होतं. तर हे असं चालूच असतं आणि बराच वेळ होतो तिला रात्रीसुद्धा घरी यायला. आणि त्यानंतर पुन्हा तिला माझ्याबरोबर म्हणजे बिल्डिंगच्या बाहेरसुद्धा मला तिला बऱ्याच ठिकाणी घेऊन जायचं असतं. तर यांच्याकडे पण ना ह्या ताईंकडे दरवर्षी तिला पूजनासाठी बोलवलं जातं. इथे पण खूप साऱ्या मुली येतात, म्हणजे त्याच मुली पूर्ण बिल्डिंगमध्ये फिरतात आणि छान असं एन्जॉय करतात. आणि लिटरली मी तुम्हाला सांगते, मुली अक्षरशः इथे सॅक बॅग असं घेऊन काहीतरी फिरतात, कारण इतक्या वस्तू मिळतात. आणि छोटी वस्तू मिळाली तर जसं बघा आरूच्या हाता हातामध्ये जी पर्स आहे त्यामध्ये माहून जातात, पण ना हे असं मोठ्या मोठ्या वस्तू मिळाल्या ना की मुलींना कळत नाही की काय करावं असं. तर बघा असं सगळं छान पूजन झालं, सगळ्या गोष्टी सुंदर घडल्या, खूप छान गेला हा अष्टमीचा दिवस. आणि सगळ्या मुली आपापल्या घरी गेल्या. त्यानंतर आम्ही देवीची आरती वगैरे केली घरातली. आणि त्यानंतर आरू इथे आरूच्या आत्तूच्या घरी, दुसऱ्या आत्तूच्या घरी, त्या दिवशी एका आत्तूकडे गेली होती, आज दुसऱ्या आत्तूच्या घरी आलेली आहे इथे पूजनासाठी. आणि खूप थाटामाटात बसलेली असते प्रत्येकच ठिकाणी आणि खूप आवडतात तिला ह्या गोष्टी करायला. आणि बघा किती सुंदर तिने आत्तूने सुद्धा किती सुंदर इथे स्वस्तिक काढलेलं आहे, दक्षिणा दिली छान असं. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी आत्तूच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा तिला पूजनासाठी बोलवलं होतं. आणि ह्या सगळ्यामध्ये मुलांचा आनंद खूप जास्त असतो आणि तुम्ही तिच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन बघू शकता, किती छान ती एन्जॉय करते आणि क्युरियासिटी असते की काय असेल यामध्ये, काय असेल. तर आणि असे आवडीचे छान छान कलर मिळाल्यावर तर खूप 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 आनंद होत असतो.
तर बघा इतकं छान असं हे कन्यापूजन झालेलं आहे आणि सगळ्या मुली छान आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. म्हणजे मला त्यांना सांगावं लागलं की मला आशीर्वाद द्या. खरं तर असं सांगायला नको, पण लहान मुलींना ह्या गोष्टी कळत नाहीत. तर खूप छान सगळ्या मुली आल्या आणि आरूबरोबरच सगळ्या फिरत असतात, त्याच्यामुळे एक नाही तर खूप साऱ्या मुली आल्या. आणि तुम्ही बघू शकता सगळं काही इथे मांडलेलं होतं आणि याचा पण मला खूप छान असा उपयोग झाला. जो महिरप आप तुम्ही गणपतीचे आपले व्हिडिओ पाहिले असेल, त्या व्हिडिओमध्ये मी हा महिरप मांडला होता. त्याला आता ना वेगळ्या पद्धतीने मी उभा करून ठेवला होता, त्यामुळे इथे त्याला लावणं किंवा त्याचं सेटअप इथे लावणं थोडं मुश्किल होतं. पण म्हटलं ठीक आहे, जेवढा वेळ राहील तेवढा वेळ. पण तो राहिला व्यवस्थित बऱ्याच वेळ, अजूनही व्यवस्थित आहे. आणि जेवढ्या व्हिडिओमध्ये दाखवलं ना मी, त्यानंतर सुद्धा सहा सात मुली येऊन गेल्या. तर इतकं छान वाटतं ना. तर आता ह्या बिल्डिंगमध्ये तर खूप साऱ्या मुली असतात आणि खूप मजा येते. खरं तर कन्यापूजन हे करायलाच हवं वर्षातून एकदा. नवदुर्गा आपल्या घरी आल्याच पाहिजे आणि देवी कोणत्या स्वरूपात आपल्या घरी येईल ना हे आपल्याला बिलकुलही सांगता येत नाही. त्यामुळे जेवढी सेवा आपण नऊ दिवसामध्ये घटाची करतो, आपल्या कुलदेवतेची करतो, घरामध्ये फोटो मांडतो, दिवा लावतो अखंड, ह्या जेवढ्या सेवा आपण करतो, कुंकुमार्चन करतो किंवा होम हवन करतो अष्टमीला, तर जेव्हा जेवढ्या जेवढ्या गोष्टी ह्या आपण करत असतो ना, तर त्याच्याच बरोबरीने कन्यापूजन हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे केलंच पाहिजे. खूप छान असतात ह्या गोष्टी केलेल्या. म्हणजे एवढ्या मुली मिळणं, खरं सांगायचं तर ना मी फक्त चार मुलींना बोलवलं होतं, कारण आता ह्या घरामध्ये राहून हे तिसरं वर्ष आहे माझा, हा तिसरा चौथा अनुभव आहे की तीन चार जणींना जरी बोलवलं किंवा आरवी जरी कोणाच्या घरी गेली तर त्यानंतर पंधरा सोळा मुली या हमखास येतात. पण आपण बोलवून सुद्धा मुली यायलाच पाहिजे, पण न बोलवता आलेल्या म्हणजे त्या साक्षात देवी स्वरूप असतातच. बोलवून आलेल्या पण असतात, पण न बोलवता येणं म्हणजे खरंच हे भाग्याचं असतं. सगळ्यांनाच एवढ्या kumarika मिळतात असं नाही, आणि त्यातल्या त्यात इतक्या छान छोट्याशा, जसं तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, काही काही kumarika अगदी छोट्या छोट्या होत्या आणि व्हिडिओ मी घेतला नाही, त्यानंतर कोणीच नव्हतं आणि ट्रायपॉड वगैरे लावेपर्यंत मलाही एवढा वेळ नव्हता. देवी आई कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याकडून ती सेवा करून घेते असं म्हणायचं. आणि खरंच सांगते तुम्हाला, खूप छान वाटतं हे पूजा आपण करतो, सगळ्या मुलींचा उत्साह असतो, म्हणजे मला ते सांगताना सुद्धा तुम्हाला इतका आनंद होतोय. खूप छान वाटतं मुली जेव्हा खरंच चालून येतात आपल्या घरी, देवी स्वरूप असतात. आणि कसं असतं ना, सगळ्याच मुलींना दूध प्यायला आवडेल किंवा खीर खायला आवडेल असं गोष्टी नसतात. ॲक्च्युली खरंच हे दिलं पाहिजे, दूध दिलं पाहिजे देवी आईला, साक्षात देवी आईला प्रिय आहे दूध, त्यामध्ये विलायची वगैरे टाकलेलं, ह्या गोष्टी खरंच देवीला प्रिय आहेत. पण काय असतं, मुलींना ते आवडेल असं नसतं आणि खूप कमी वेळात खूप ठिकाणी जायचं असतं मुलींना, त्यामुळे ह्या गोष्टी तर बिलकुल मला शक्य होत नाही. आता तिसरं वर्ष आहे पण खरंच नाही करता येत ह्या गोष्टी, कारण मुली थांबायलाच तयार नसतात, खूप ठिक नसतात, खूप ठिकाणी त्यांना जायचं असतं. मग असंच काहीतरी हातामध्ये खाऊ दिलेलं तर हे जास्त बेटर वाटतं मला. सोयीनुसार थोड्याशा गोष्टी केलेल्या कधी पण चांगल्या असतात, कारण कसं असतं ना, सगळ्यांचेच पॅरेंट्स एवढ्या वेळ पाठवतील असं नाही, तरी इथे एकदम प्रॉपर सिक्युरिटी वगैरे आहे, त्यामुळे मुली दहा वाजेपर्यंतही सगळीकडे फिरल्या तरी काही टेन्शन नसतं आणि सगळ्या छोट्या छोट्या मुली येऊन जातात. इतकं असं माझं तुम्हाला सांगताना पण इतकं माझं मन भरून येतंय, खूप छान माझा मला आनंद झाला की एवढ्या मुली येऊन छान त्यांची पूजा करता आली. मी सिंपल अशीच तयार झाली, कारण की म्हणजे साडी नेसतेपर्यंत पण इतकी घाई झाली ना, सगळ्या जणी आल्या, काकू चला लवकर आम्हाला पूजा करा आणि आम्हाला अजून दुसरीकडे जायचं. तर खरंच खूप छान वाटलं, आजचा दिवस हा खूप छान गेला. म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की कारणी लागला आजचा दिवस आणि खूप छान देवीचे आपल्याला आशीर्वाद मिळाले. असेच आशीर्वाद तुम्हा आम्हा सर्वांच्या पाठीशी राहो यासाठी देवीकडे मी प्रार्थना करते आणि सदैव करीत राहीन. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आजचे हे कन्यापूजन जर तुम्हाला आवडलं असेल आणि तुम्ही पण कन्यापूजन कशा प्रकारे केलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कन्यापूजन आवडलं असेल, आपले व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय. श्री स्वामी समर्थ.
पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.